नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 29 February 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे गुरुवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाची पंचमी आहे. नक्षत्र चित्रा आहे. योग वृद्धी आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो कौलव आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो तैतिल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 9:44 ते 11:01 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:15 ते 1:03 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 2:07 ते 3:34 आणि यमगंड काळ सकाळी 6:49 ते 8:16 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंडकाळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस तूळ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र रवी आणि शनी बरोबर त्रिकोण योग करणार आहे. आजच्या दिवशी बुध आणि गुरुचा लाभयोग सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. लाभातल्या रवी शनी बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. लाभातला बुध आणि तुमच्याच राशीतला गुरु हे परस्पर लाभयोग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असा असणार आहे. आजच्या दिवशी तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. महत्त्वपूर्ण कामं अगदी सहजपणे हातावेगळे करू शकाल. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारे दिसून येतील. काही चांगले उत्तम लाभ सुद्धा आजच्या दिवशी मिळू शकतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ मिळतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये रिलेशनशिप सुमधुर अशा प्रकारचे दिसून येईल. याचप्रमाणे कागदोपत्री व्यवहाराकरता सुद्धा आजचा दिवस चांगला राहील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये मित्रांबरोबर फेरफटका मारणं किंवा मित्रांबरोबर फिरायला जाणं किंवा त्यांच्याकडून तुम्हाला काही चांगले सल्ले मिळणं अशा प्रकारच्या गोष्टी नक्की होतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या 6व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. 10व्या स्थानातील रवी शनी बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे.
दहाव्यातला बुध आणि व्ययातला गुरु हे परस्पर लाभयोग करणार आहेत. आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी होण्याची शक्यता आहे की ज्या सकारात्मक असतील. तुमचा कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भामध्ये काही चांगले लाभ तुम्हाला मिळू शकतील. फिरणं वगैरे होईल. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. भाग्यातल्या रवी शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. भाग्यातला बुध आणि लाभातला गुरु हे परस्पर लाभयोग करणार आहेत. दिवस महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. खास करून आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल किंवा नवीन रिलेशनशिप बनवायची असेल तरी आजचा दिवस हा तुमच्यासाठी उत्तम राहील. याचप्रमाणे शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले उत्तम लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. कागदोपत्री व्यवहार तुमच्या कार्यक्षेत्राशी संबंधित महत्त्वपूर्ण राहतील. त्याचे काही चांगले अनुभवसुद्धा येतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. अष्टमातल्या रवी शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातला बुध आणि दशमातला गुरु हे परस्पर लाभयोग करणार आहेत. आजचा जो दिवस आहे तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. घरातल्या व्यक्तींबरोबरच्या नातेसंबंध सुधारतील. वास्तूच्या संदर्भातले महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी तुम्ही हाती घेऊ शकता. काय अनपेक्षित लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात फिरणं जास्त होईल. अनपेक्षित काही लाभसुद्धा मिळतील. दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सप्तमातल्या रवी शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. भाग्यातला गुरु आणि सप्तमातला बुध हे परस्पर लाभयोग करणार आहेत. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. घाई गडबड, थोडंसं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं तुम्ही हातावेळे करू शकाल. ट्रॅव्हलिंग जास्त होऊ शकेल. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर कुठे बाहेर फिरलं जाण्याचा योग सुद्धा संभवतो. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात तुम्हाला काही चांगले अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. मित्रपरिवारावर सुद्धा भेटीगाठी होतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या रवी शनीबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. अष्टमातला गुरु आणि षष्ठातला बुध हे परस्पर लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. काही चांगले आर्थिक लाभ किंवा गुंतवणूक आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. त्याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी सुद्धा आजच्या दिवशी होऊ शकतील. काही चांगले लाभ सुद्धा मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातला रवी शनी बरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमातला बुध आणि सप्तमातला गुरु हे परस्पर लाभ योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ होतील. जर तुम्ही कोणत्या रिलेशनशिपमध्ये असाल किंवा नवीन रिलेशनशिप बनवायची असेल तरी आजचा दिवस अतिशय उत्तम राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये सुमधुर अशा प्रकारचे जाणवतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. चतुर्थातला रवी शनी बरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातला बुध आणि षष्ठातला गुरु हे परस्पर लाभ योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. घरातल्या व्यक्तींबरोबर बाहेर कुठे फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. या सर्वांनी आजच्या दिवशी काही महत्त्वपूर्ण लाभ सुद्धा संभवतात. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तृतीयातला रवी शनी बरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातला बुध आणि पंचमातला गुरु हे परस्पर लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. मित्रपरिवारावर भेटीगाठी होतील. त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. काही चांगले उत्तम लाभ संभवतात. महत्त्वपूर्ण कामं, कागदोपत्री व्यवहार, कोणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस अशासाठी आजचा दिवस खूपच शुभफलदायी राहील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याबरोबर नातेसंबंध सुधारतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. द्वितीयातला रवी शनी बरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातला बुध आणि चतुर्थातला गुरु हे परस्पर लाभ योग करणार आहेत. दिवस महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातला महत्त्वपूर्ण शुभफलदायी घटना घडामोडी आजच्या दिवशी घडू शकतील. काही चांगले उत्तम लाभ सुद्धा मिळू शकतील. महत्त्वपूर्ण गुंतवणूक तुमच्या कार्यक्षेत्राशी संबंधित होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुद्धा सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा रवी शनी बरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातला गुरु आणि तुमच्या राशीतला बुध हे परस्पर लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी काही महत्त्वपूर्ण कामं तुम्ही हाती घेऊ शकाल. भाग्याची साथ उत्तम प्रकारे लाभेल. काही चांगले इंट्युशन सुद्धा येतील. महत्त्वपूर्ण कामं हातावेगळे करू शकाल. ज्या इंट्युशन तुमच्याकडे येतील किंवा तुम्हाला येतील त्यावर जरूर काम करा. भविष्यात जाऊन ते तुमच्यासाठी शुभफलदायी राहतील. भाग्याची साथ उत्तम प्रकारे लाभेल. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावर नातेसंबंध सुधारतील. त्यांच्यावर कुठे बाहेर फिरण्याचा योग सुद्धा संभवतो. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील.
आणि नवीन रिलेशनशिप बनवायचे असेल तरी सुद्धा येणार 2 ते 3 दिवस तुमच्याकडे शुभ फलदायी राहतील. कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस हे सुद्धा येणार 2 ते 3 दिवसामध्ये चांगल्या उत्तम प्रकारे होऊ शकतील. एकंदरीत आजचा दिवस तुमच्यासाठी भाग्यशाली अशा स्वरूपाचा असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. व्ययातला रवी शनिबरोबर चंद्र त्रिकोणी योग करणार आहे. व्ययातला बुध आणि द्वितीयातला गुरु हे परस्पर लाभयोग करणार आहेत. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. याचप्रमाणे काही अनपेक्षित लाभसुद्धा मिळू शकतील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरण्याला जाण्याचा योग संभवतो. आजचा दिवस तुमच्यासाठी सामान्य स्वरूपाचा दिसून येईल. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 29 February 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसा वाटला, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.